कोंबडी बघा, संध्याकाळ झाली तरी अजून घरात जायचं नाव नाही. आमच्याकडे आता मांजरू, कुत्रा, कोंबडं, वाघ ठेवत नाही, संध्याकाळचे उडवतो. आता वाघ ठेवत नाही त्यामुळे हा जुगाड करावा लागतो.
अरे परवा दिवशी वाघ आलेला आतमध्ये येत होता, म्हणजे असा दरवाजा गेला, असा होता दरवाजा वरला, तर असा असा करी असा, त्या ह्यांना वाटलं काय अं,
कुठे इकडे आतमध्ये? हा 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 कोण आहे की काय? हा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या पडवीमध्ये बसलो आहे आणि जस्ट आत्ताच झोपेतून उठलो. संध्याकाळचे लगभग सहा वाजलेत आणि असं संध्याकाळचं ना चहाचा टायमिंग झाला आहे. आता शिमग्याला मी आता गावाला आलो होतो ना, सगळ्या व्हिडिओत सगळं लेट आलं आहे. इकडे नेटवर्कचा ना भरपूर इश्यू आहे. मोबाईलला फोन करण्यासाठी नेटवर्क भरपूर असतो, पण आहे ना आपल्याला इंटरनेट चालवण्यासाठी आहे ना जरा पण चालत नाही. आणि ज्या टायमिंगला मुंबईकरी वगैरे गावाला येतात तेव्हा पूर्ण जाम होऊन जातो. त्यामुळे ना गावाला आल्यानंतर सगळे व्हिडिओ लेट येतात एकदम. जाडी लाकडं नाही आहे हां, हे लगेच पेटून जाणार. आप्पा गेले लाकडं आणायला. हे बघा खूप आमची ह्या साईडला, या साईडला हे बघा घराची खालची बाजू, इकडून हे सगळं तुळशी वगैरे लावलेले आहेत. इकडे गुरांसाठी सगळं पेंडा वगैरे सगळं काय ठेवलेलं आहे. गुरं खालती बांधलेले आहेत वाड्यामध्ये. वाडा बघा भरपूर जुना वाडा आहे. आणि समोरच्या बाजूला आहे ना सूर्यास्त जो होतो ना तो तुम्हाला व्ह्यू दाखवतो, काय भारी येतं तिथून व्ह्यू. सनसेट पॉईंट दाखवतो तिथून. हे बघा मस्त कपातून चहा आणला आहे, काळा चहा, कोरा चहा. ही गावच्या लोकांची एनर्जी. मी गावी आल्यानंतर आहे ना जास्तीत जास्त काला चाय पितो. हे बघा समोरचा सनसेट पॉईंट तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे या नळाजवळ गेला ना पुढे एक नंबर. थोड्याच वेळात आहे ना सूर्यास्त होईल आणि इथला सनसेट पॉईंट एक नंबर वाटेल. थोडी घराच्या इथली ना साफसफाई झाली, इकडचं बाहेरचं थोडं शेणाने सारवलेलं आहे. तुळशीची जागा आहे ना एवढी, हे एवढं एक्स्ट्रा अंगण आहे ना पुढे, ते थोडं सारवलेलं आहे सो शेणाने. आतमधलं सारवायचं बाकी आहे, ते आता उद्या सारवावं लागणार आहे. हे बघा तर आज घराच्या आजूबाजूची ना साफसफाई झाली. या संध्याकाळचा चहा प्यायला, चहा प्यायल्यानंतर ना काय वेगळीच एनर्जी येते. कोण आलंय?
नात आली ती, तिला येता बघून पोरग्याला ती पोरीला बघत तिने.
हां, कधी आता आले की?
हो, ह्या गाड्या न आल्या.
हां, गाड्या वगैरे आलेत, चाकरमानी आलेत. आणि या संध्याकाळचा चहा प्यायला. आता गाणी वाजायला लागली, गाणी वाजायला लागली ना की नंतर मग आपल्याला काय व्हिडिओ वगैरे शूट करायला भेटत नाही. आणि आमच्या वाडीतले घर आहेत ना ह्या साईडने बरेच आहेत, इकडून खालतून खालपर्यंत आहेत घरं. आणि इकडून पाठीमागून तिकडे अजून आहेत चौकी वगैरे. आ होय, हा बघा सनसेट पॉईंट बघा कसा जबरदस्त वाटायला लागलाय, खतरनाक असा. इथून असा हा व्ह्यू मिळतो जबरदस्त संध्याकाळचा. पावसाळ्यात थोडे ना घनदाट थोडी झाडं वगैरे असतात त्यामुळे दिसत नाही, पण आता उन्हाळ्यामध्ये मस्त दिसतो, क्लिअर एकदम जबरदस्त वाटतं. बरोबर घराच्या समोर संध्याकाळचा असा व्ह्यू असतो इथला. हे बघा वाड्यामध्ये आलेला आहे आणि बैल बघा इथे पाडा आहे आणि इकडे दोन बैल आहेत, मारायला येतात अंगावर. गवत खातात आता, सुकं गवत. हे बघा आता हे खायला भेटते त्यांना. हा बघा, आणि तिकडे गाय आहे. असे चार गुरं आहेत. आता सणासुदीला कसं शेण वगैरे लागतं ना, ते कसं भेटत नाही. आता बरेचसे गुरं आता कमी झाले आमच्या वाडीतले, कोणाकडे एवढे गुरं राहिलेले नाहीत, नेमक्या नेमक्यांकडेच आहेत गुरं. तर जेव्हा सण वगैरे येतात, पालखी येते किंवा शिमगा शिमगा पालखी किंवा गणपती वगैरे, अशा टायमिंगला मग शेण शेणासाठी खूप फिरावं लागतं. कोंबडी बघा, संध्याकाळ झाली तरी अजून घरात जायचं नाव नाही, फिरतायत. कोंबडा बघा कसला आहे. आमच्याकडे आता मांजरू, कुत्रा, कोंबडं, वाघ ठेवत नाही, संध्याकाळचे उडवतो. <laughs> रात्रीच इकडे वाडीत आला होता, एकाला दिसला, बॅटरी मारला आणि बरोबर समोरच होता. नशीब अंगावरती वगैरे काय आला ना, माणसाला अजून काय अजून केला नाही आहे तोपर्यंत ठीक आहे. बाकी जनावरांना वगैरे ठेवत नाही, घेऊन जातो. कुत्रा वगैरे, कुत्रा तर ठेवतच नाही ना, कुत्रा एक वाडीत राहिला नाही. मांजरं पण मांजरं घरी ठेवावं लागतात बंद करून, तेव्हा राहतात.
आमच्या वीस वर्ष जगलाय.
जरा जाऊया फोकाच्या वाडीत. म्हणजे फोकाची वाडी म्हणजे घेवडेच आहेत, पण तिकडे मध्ये रोड आहे ना, त्यामुळे सगळे फोकाची वाडी बोलतात. तर त्या साईडला जाऊया. चला, हे बघा इथे मंदिराजवळ आलेले, इथे हनुमान मंदिर आहे इथे. अशी इकडून सगळी वाडी आहे आमची या साईडनी, इकडं घर आहेत बराच असा असा तिकडून असा पट्टा आहे खालपर्यंत. आता आमचं घर त्या साईडला आहे खालती, आर्यनचं त्याच्या पुढे, आमच्या पुढे, आणि इकडे पण अजून घर आहेत. सचिन आला काय गे? सचिन आलाय? सचिन हा आला? हे बघा इकडे पण अर्धी घर आहेत या साईडला. चला जाऊया. हे बघा इकडे सगळी वाडीतली घरं आहेत या साईडला, आणि नंतर हा मध्ये असा हा रोड आहे आणि त्या साईडला पुढे घर आहेत. तिकडे आम्ही फोकातले, फोकाची वाडी असे बोलतो, फोकातलेत. चला जाऊया. हां इकडे दाखव उडं हॅ चक्र बरोबर आपल्यापर्यंतच येतो. आता होलीचं वाटलं आहे. हे बघा इकडे होली आहे, इकडे आमच्या सगळ्या होळ्या भेटल्या शिमग्यातल्या सर्व होळ्या. आणि इकडे आट्यापाट्या खेळ होते. हे बघा मधली ही कोण्या कोण्या या साईडने सगळ्या पाट्या होत्या. काळोखात खेळायला, चांदण्यावरती खेळायला काय मजा येते इथे.
चला जाऊया जरा मावशीकडे जाऊया जरा. संध्याकाळची अजून एक चहा पिऊया. संध्याकाळची चाय, कोरा चाय पिणारच चाय. हां चला जाऊया. इकडून वरती आहे ना अशी आडी चालू होते, आडीत उपलोडीत कुठे अजून
तेल
तेलकटीत, ओके तेलकटीत पण बरीच अशी नावं आहेत. आता इकडे टाकी आहे आमची पाण्याची टाकी. इथून वरती सगळा डोंगर चालू झाला, नंतर मग वरती सडा आहे कातळ. बाकी इकडे आम्ही मधीच आहो. आणि त्यानंतर परत अजून उतार आहे खालती, म्हणजे आम्ही डोंगराच्या मधोमध पडतो. आणि माझं गाव पिरंदवणे गाव आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, तालुका संगमेश्वर आणि गाव पिरंदवणे, घेवडेवाडी. बरेच जण विचारत असतात की तुझं गाव कुठे, गाव कुठे, तर माझं पिरंदवणे गाव आहे आणि घेवडेवाडी. आम्ही घेवडे आहेत, घेवडे. <laughs> तर चला जाऊया जरा फिरून येऊ, फेरफटका. संध्याकाळचं असं फिरायला ना लय भारी वाटतं संध्याकाळचं, खास करून. वातावरण सगळं शांत असतं, थंड वातावरण, थंड पण नाही एकदम बोलता येणार, आता कुठे थंडी वगैरे नाही त्यामुळे. हे बघा अशी वाट आहे इकडून, इकडून असा खालून रोड आला आहे, हा इकडून रोड आला खालतून, खालती गेलात की बस स्टॉप. हे बघा गाडी येते कोणाची तरी, हे बघा. आणि इकडे पण असा हा रोड आला आहे, तर इकडेच आपल्याला जायचं आहे. ह्या साईडनी सगळी घरं चालू होतात. इकडे भामट्यांचं घर आहे, ओमकार भामटे वगैरे कोणतरी चाकरमानी आले वाटतं.
साखर मारण्यात
हे बघा इकडे अशी सगळी घरं आहेत. हे बघा इकडे भामट्यांचं घर आहे आणि पुढे आहे ना अशी सगळी पुढं वाडी अजून चालू होते. लास्ट फूडपर्यंत आपल्याला जरा वरती जायचं आहे. आणि इथे अनिलच्या समोरचा इथे आंबा काय चेप आंबा लागला आहे बघा, पण दाराजवळ आहे म्हणून काढायचं नाही, ते पिकलेले आपल्याला कधी ना कधीतरी खायला भेटणार, पडला तर आपण दारातच पडणार. घराजवळचे सहसा आंबे काढू कोण देत नाही आणि वाडीत ह्या टायमिंगला आंबे भरपूर कमी आहेत, त्यामुळे कोण काढू पण देणार नाहीत. हे बघा हे अनिलचं घर आहे ते, ह्याच्या वरच्या घरात जायचं आहे, आपल्या नऱ्याच्या घरी जायचं आहे. काय साफसफाई करता की काय? हा मावशी कुठे गेली? कुठे घरी आहे? हे बघा आमच्या नऱ्याचं आणि घर, इकडे झाड आहेत सगळी. ए मावशी कुठे गेले रे? दरवाजा बंद आहे.
काजू लागते नाही लय मारली.
लागले हे तोवर आहे अजून.
लागते ना सगळ्यात अगोदर लागते.
काजूचं नशिबात नाही एवढ्यात. शिमग्यात आम्ही सुकलेले काजू जमा करायचो आणि विकायचो.
ते
काय करतेस गे? काय करतेस काय? हे मस्त केलंस की इकडे, हा
कसं केलंय बघ.
एकदम चकाचक सारवून.
इकडे मागची बाजू हे कोंबड्यांना केलंस की काय? खुराडा भारी, त्यांना पण एकदम थंड गारवा. <laughs> साईडने काय माती मापा लावलेली आहेत.
हा?
हाय एक कोंबडा पण मस्त केलंयस घे, सारून बिरून सगळीकडं रांगोळी विंगोळी काढलेस.
माजरू बघ.
हा
मग रांगोळीच काढली हो.
माजर
का गे ते बांधलेलं?
असं
रात्री पळतो म्हणून गे कुठे?
हा.
आता वाघ ठेवत नाही त्यामुळे हा जुगाड करावा लागतो.
अरे परवा दिवशी वाघ आलेला आतमध्ये येत होता, म्हणजे असा दरवाजा गेला, असा होता दरवाजा वरला, तर असा असा करी असा.
कुठे इकडे आतमध्ये? हा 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 हा
त्या ह्यांना वाटलं काय अं,
कोण आहे की काय? हा
म्हणून त्या असा असा उघडली आणि बघायला लागली, बापरे घाबरलं तो पण.
<laughs> कारण इकडे आहे ना सगळं जंगल आहे ना, त्यामुळे वाघ बिघ येतो.
आणि नाही म्हणतो हया बघ हया बघ असं म्हणायला लागलं.
तुम्ही बघितला त्याला?
ए
याने बघितली स्वतः
नशे ते मांजरीनं असं उडी मारला असेल आतमध्ये.
आणि हया बघ हया बघ केली ना, तर माग परत फिरला.
अरे असा असा जरा हा मी खुद बसले पाहिजे जेवण.
हा हा हा
मी वाटला खाताय
त्या अण्णा आला म्हणून गपचीप लपत होत.
असं केलं मला नाही आला सर.
हा
असा उभा डोका घालतो तर मी पुढे मी बाजू भकाला भका मोठा भकाला पाड भकला काय.
हा. <laughs>
अरे
नाही आतमध्ये गेला असता तो.
ते
आतमध्ये आला असता ना डाय त्या मात्राचा दरवाजा लावलेला होता आणि
लावले होता
हा.
डायरेक्ट आला असता तर मी इथं होतच की जवळ
इथे इथे ह्या कपडे आला, मी पायनवर झाला.
हम्म हम्म.
तू तिकडे हा मागे फिरतो.
हा
अरे बोका मागे नाही फिरत.
घाबरलं.
बेकार बेकार सीन झाला. आणि रात्री पण बघितलं तिकडे, ते विकीन टॉर्च मारला आणि त्याच्या तोंडावर, तो मागे फिरला.
कुठं? हम्म. मग
बराच टाइम इकडे होता विकी.
अरे होतो
मग रात्री बाराला आलो ना तुम्ही?
तो आंबा आहे ना. हा बारा वाजले रात्री, बरोबर बारा पावणे बाराला काहीतरी दिसला तिकडून.
मग
कोला
मग वाडीत येत होता वरती.
दाखवतो मला जंगल.
हा व्हिडिओ चालू आहे तो, व्हिडिओ कॉल चालू आहे मुंबईला. तुमचं मांजरू बघायचं आहे त्यांना.
हा
ते जो पळतंय इकडे तिकडे.
माजूर बघायला.
पळत माझं.
हा किती राहिलेत मांजर आता?
अरे घाब नरे आला ना आमचा
हा
ये
पहिल्यानेच आता येईल ना नरे आतमध्ये,
हा
ये ये
तेव्हा लगेच घाबरल
हा
ये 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 घाबरतो माझा ये.
आणि मग नाही, मग असतं वाटलं.
ते पहिल्या पहिल्यांदा घाबरणार ते, ते आता आम्हाला घाबरते, पहिल्यांदाच बघितलं ना.
हां हां ये ये
पण हे मस्त केलंस घे सगळं सारून बिरून एकदम.
ये.
मग वैताग आला माहितीये जमिनी करून
लग्न आहे आज. सगळी जमीन केलीस घराच्या वाटली.
सगळी जमीन वाटला घेर इथं लगन ना, म्हणून मग तिला जाऊ ती जेवा बिवायला.
हा
आणि मंडप काढणार होती आणि मंडप पण आहे दोन पालात.
हम्म नाही भरपूर जागा आहे. हा भरपूर जागा झाला एवढा जेवणा बिवणाला.
मग जेवण का इकडे करणार
वाटलं.
हा हे इकडे पण जागा आहे जेवण करायला पालात.
हा नेट बांधाय सांगायचा आणि वरल्या पाला तिथं करायचं.
हा इकडे चांगले जागा बरीच आहे इकडे.
आणि जागा पण भरपूर आहे वाटला तसं म्हणायला गेलं तर.
इकडून सगळं जंगल चालू होतो वरती आडीच जायला या साईडला. मग वाघ बिघ येतो इकडे. आणि घरी म्हणजे दोघं जण असतात फक्त, माझ्यासारखं राहायलाच नसतं इथे. हा, आजूबाजूला घरात कोण नाही, ते तिकडचं पण घर बंद असतो.
हा मी एकटा होतो.
हा
ए मग आ- जर आला असता हा मग तुमचं घर एका साईडला असतं मग
हा ए मी पळालो असतो इथून, आलोच नसतो.
तर पळायला असता. हा
भीती नाही रे,
क- काल हालत खराब झाली होती एवढं वाघाचं बोल. आणि तिकडे खालती आवाज येत होता, मग आम्ही बाहेर नाही झोपलो काल तिकडे खालती शिवरात.
हा कुठं बाहेर झोपता? शिवराज
हा कुणालच्या इकडे.
बाई मर ना.
<laughs>
होय नको तर तिकडे झोपायला पाचवा.
का माहिती नाही.
वाघाचे. हा
मी दहा अकरा बारा बाहेर
अरे अरे एकटं असतात तर.
हा दरवाजे बंद असतात ना तुमचे?
हा
अरे हां,
दरवाजा बंद असतात ना?
हा म्हणजे तसं पडलं नाही.
हा
मी आठ नऊ इथं मी बाहेरच असतो.
अं, हो ग, आठ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत उघडा असतो दरवाजा.
हां,
पण आता ह्या वाघाची पण मला भीती वाटते.
परवा बोलला मला माहिती पडलं ना, मी काही बोललो माधुर आहे ना.
हा हा मांजरासाठीच.
अरे मांजरासाठी हा, माणसं पण दरवाजा उघडा नको ठेवायला
हा
मी बाहेर बसतो घरच्या आठ नऊ वाजता काय बाबा.
हा, असतात. मी नाही अं, सफाई करायला.
बघा संध्याकाळचा व्ह्यू बघा, लो लाईट एकदम. संध्याकाळ होत चालले. आणि यांचं घर आहे ना एका साईडला आहे, ही खालती घर आहेतच, पण ह्यांच्या सगळ्यांचे पुढे त्या साईडलाच खालती. आता ह्या पण घराचं ह्या साईडलाच पुढं आहे, पण मागच्या साईडने इकडून बघितलं ना सगळं असं हे जंगल चालू होतं. मग इकडे वाघ वगैरे येण्याची शक्यता जास्त असते. आणि इकडे हे घरी दोघंच राहतात, मग दरवाजे वगैरे बंद असतात तसे. आम्ही एकदा रात्री आलो होतो त्या टायमिंगला दरवाजा ठोकलेला, त्यानंतर दरवाजा उघडला. तर चला निघूया आपण आता इथून, खूप वेळ पण झाला. जरा फोकाच्या वाडीमध्ये पण आलो. इथून अजून पुढे पण घर आहेत त्या साईडला, पुढे गेलात ना अजून घर आहेत. वाडी आहे थोडी मोठी आहे या साईडला पण. तर चला आता जास्त मोठा व्हिडिओ झाला, कारण मावशीकडे मला यायचं होतं, जरा काम होतं, ते काम पण झालं आहे. आता चला निघूया, घरी जाऊया, दुसरी पण जरा काम आहेत. हा व्हिडिओ मी इथेच संपवतो, हा व्हिडिओ इथेच मी एंड करतो. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. गावाकडचे व्हिडिओ तुम्हाला आवडत आवडत आहेत का कमेंट करून नक्की सांगा, खास करून. आणि नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे मी गावाला जेव्हा पण येतो व्हिडिओ दोन ते तीन दिवस लागतात एक व्हिडिओ अपलोड व्हायला. एका ठिकाणी कुठे मोबाईल ठेवाल तेव्हा कुठे जरा एक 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 पॉईंट वाढतो, नाहीतर नाही. <laughs> असा सीन आहे सगळा. बाकी शिमगोत्सव जोरात झाला एकदम <laughs> दणक्यात. बाकी थोडा व्हिडिओ थोडा लेट आला आहे, बाकी काय नाही. तर चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.